सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व बंडू काकांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, बंधूंनो, भगिनींनो, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि पत्रकार मित्र, खरं म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. मी सकाळीच जामनेरहून उडालो, इगतपुरीला गेलो, तिथून मग मला पिंपळगावला जायचं होतं, ओझरला जायचं होतं. हेलिकॉप्टरने मला तिथे सोडलं, तिथून एअरपोर्टवर आलो मी ओझरला. आणि येता येताच कॅप्टनने आम्हाला सांगितलं की त्या फॅनमध्ये काही ऑइल असतं त्याच्या, तर ते गळायला लागलेलं आहे. मी म्हटलं आता खाली उतरल्यावर सांगितलं असतं, वरती काय सांगतोय. <laughs> मला कळालं ते, तो बोलून आम्हाला मागे पाहून सांगतोय की साहेब अहो ऑइल टपकर आहे. मी म्हटलं बाबा खाली उतरू कुठेतरी शेतामध्ये नाही तर. आणि कसे बसे आम्ही खाली उतरलो. नंतर मग सगळा प्रवास आमचा बाय रोड झाला, नाही तर तिथून आम्ही ओझरला, ओझरून पिंपळगाव, पिंपळगावहून पुन्हा ओझरला जाणार होतो, तिथून मालेगावला विमानाने जाणार होतो, तिथून सटाण्याला जाणार होतो, सटाण्याहून मालेगाव, मालेगावहून चाळीसगाव, असा आमचा प्रवास होता. पण ते सगळा कार्यक्रम बारगळला, बाय रोड प्रवास करावा लागला, 2-2.5 तास त्यात जास्त गेले आणि त्यामुळे आपल्याकडे इथं नाही आम्हाला खूप उशीर झाला. पण बंडू काकांवर प्रेम करणारी सगळी आपण माणसं, आणि म्हणून अशा थंडीमध्ये सुद्धा इतका वेळ या ठिकाणी बसलेला आहात. बंडू काकांचा आज पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे, सुनील गायकवाड त्यांच्यासोबत आहेत, त्यांचाही प्रवेश झालेला आहे. आज मी त्यांचं मनापासून या पक्षामध्ये स्वागत करतो, अभिनंदन करतो. बंडू काकांच्याबद्दल आमच्या मंगेश दादांनी सांगितलं आहे, आपल्याला त्याची कल्पना आहे. एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व बंडू काकांचं आहे. अगदी अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा, शालेय जीवनापासूनच सामाजिक कार्याची ओढ, लोकांच्या मदतीला धावून जाण्याची त्यांची वृत्ती, आणि त्यामुळे आपल्यासारखा एक मोठा जनसमुदाय, मित्रपरिवार त्यांनी जोपासलेला आहे. खरं म्हणजे कुठल्याही पदावर नसताना इतक्या मोठ्या प्रमाणावर माणसं आणायची ही काही छोटी गोष्ट नाही आहे. बंडू काका ज्यावेळेला मला भेटायला आले, सुनीलही होता, आणि त्यांनी सांगितलं आम्हाला प्रवेश करायचा आहे. मी पण बंडू काकांच्या अनेक दिवसांपासून मागे लागलो होतो. हो हो म्हणायचे, पुन्हा निष्ठून जायचे, तेल लावलेल्या पैलवानसारखे, काय हाताला सापडत नव्हते. पण एकदा मुहूर्त निघाला, बंडू काका म्हणले मोठा कार्यक्रम करतो, 8-10 हजार लोक आणतो. आता आमच्याकडे प्रवेश करायला लोक आलेत, पदाधिकारी ते असं सांगतात, पण आम्ही ज्यावेळेला तिथे जातो 5,000 सांगितले की 300-400 लोक असतात.
फार झालं तर 10% म्हणजे 500 लोकं असतात. म्हणून काकांना मी म्हटलं ठीक आहे, आणा 7-8 हजार लोकांना, 5,000 लोकांना, मी येतो. मला वाटलं दुसऱ्यांसारखं हेही सांगतायत की काय, पण इतक्या व्यस्त कार्यक्रमात सुद्धा काकांचा कार्यक्रम मी घेतला. काकांना म्हटलं 30 तारखेनंतर आपण बघू, 2 तारखेनंतर. पण ते म्हटले नाही, मला 30 तारखेच्या आतच कार्यक्रम करायचा आहे. आणि म्हणून त्यांना मी आज कार्यक्रम दिला. आणि इथे आल्यावर मी खरंच बघितलं की इतका जोश कार्यकर्त्यांमध्ये, इतका उत्साह तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये होता. आणि ते बघून मला वाटलं की खरंच हा माणूस काहीतरी कामाचा दिसतोय. आणि आज काकांचा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. अगदी विद्यार्थी दशेपासून, महाविद्यालयीन जीवनापासून काकांचा स्वभावच आहे. म्हणजे माझंही तसंच होतं काका. मी सुद्धा महाविद्यालयात असताना, 11वी 12वीत असताना, 10वी 11वीत असताना मी कॉलेजचा GS झालो, UR झालो. मी लहानपणापासून संघाच्या शाखेत जायचो, स्वयंसेवक होतो. आणि असंच हळूहळू प्रवास करत मग 11वी 12वी FY SY TY मी तिन्ही पाचही वर्ष मी कॉलेजचा GS झालो. जामनेरला होतो, नंतर पुण्याला गेलो BMCC कॉलेजला, तिथेही हाणामाऱ्या करून, म्हणजे लिहू नका हे छापण्यासाठी नाही आहे, पण असं करत करत निवडणुकी लढवत मी शालेय जीवनापासून महाविद्यालयापासूनच मोठा झालो. आणि नंतर कॉलेजला असताना विद्यार्थी परिषद जॉईन केली. नंतर कॉलेज संपल्याबरोबर गावात जिल्हा परिषदेची निवड लागली होती, त्यावेळेला सगळे सार्वत्रिक, आणि त्यावेळेला मग जागा मात्र रिझर्व्ह झाली. सगळे कार्यकर्ते म्हटले नाही नाही, वहिनींना उभं करा. लग्न माझं नेटकंच झालं होतं आणि जेमतेम 4-6 महिन्याच्या फेरानेच आमची बायको त्या ठिकाणी त्या नियमामध्ये बसली, कारण त्यावेळेला वय पण नव्हतं, 90-91 साली. आणि मग ती उभी झाली. मी असाच का शाळा शिक्षकाचा मुलगा, माझे वडील शिक्षक, आमच्याकडे तसं काहीच नव्हतं, म्हणजे काहीच नव्हतं. आम्ही शेतामध्येच राहायचो काही वर्ष, तट सप लावून. आणि असं करत करत मग गणपती उत्सव साजरा कर, देव्या साजरा कर, 12 गड्या ओढ, दही हंडी फोड, असे सगळे कार्यक्रम चालले. मी लहानपणापासून कुस्तीगीर होतो, मी तालमीत जायचो, लाल मातीत कुस्ती खेळायचो. आणि मग सगळं हे करत करत सगळे सवंगडी जमले आणि निवडणुकीला सामोरं गेलो आम्ही जिल्हा परिषदच्या. त्यावेळेला कोणी सदस्य नव्हतं जिल्हा परिषदच्या जळगाव जिल्ह्यामध्ये, पण मग बायकोला तिकीट दिलं आणि मग ती निवडून आली. मग त्यावेळेला 4 लोक 60पैकी त्या ठिकाणी निवडून आलेत, त्यात माझी बायको त्यावेळेला पहिल्यांदा त्या ठिकाणी निवडून आली. 1.5 वर्षांनी आमदार आपला सरपंचपदाची निवडणूक लागली जामनेरच्या. जामनेरची ग्रामपंचायत म्हणजे महाराष्ट्राची सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती, लोकसंख्येने सुद्धा, मतदानाने सुद्धा. आणि त्यावेळेला मग मला तिकीट मिळाल्यावर मी त्या ठिकाणी उभा राहिलो, निवडून आलो.
म्हणजे मला वाटलंही नव्हतं, पण सगळे पोरं म्हणत आमचे की चला उभं राहून जाऊ. राहिलो आम्ही उभे सगळे. आणि ते उभं राहिल्यानंतर निवडून आलो. आणि त्यानंतर मात्र 2 वर्ष मी असं काम केलं की मला प्रमोदजींनी 94-95मध्ये मला तिकीटच सांगितलं. त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये राजमल लखीचंद ज्वेलर्स, ईश्वरलाल जैन, ते शरद पवारांचे साहेबांचे राईट हँड, त्यांचे कॅशियर, खजिनदार, आणि ते माझ्या विरोधात होते. ते आमदार होते त्यावेळेला तिथे. त्यांना परत तिकीट मिळालं. ते हत्तीवर साखर वाटत होते, हत्तीवर साखर, वाजे गिजे घेऊन हे जनरल. आणि प्रमोद महाजनांचा मला फोन आला स्वर्गीय, आणि त्यांनी सांगितलं की तुला उभं राहायचं आहे. म्हटलं बाबूजी मदत 2-4 हजार रुपये पण नाही खिशामध्ये, बँकेमध्ये कुठे माझ्या घरात. माझे वडील मला 1 रुपया देत नाही, कडक शिस्तीचे मास्तर होते. तर मी काय करू? भीक माग, वर्गणी जमा कर, उभा राहा. 3-3.5 लाख रुपये आम्ही जमा केले कसे बसे आणि निवडणुकीला उभा राहिलो. 94-95ला मला पहिल्यांदा संधी मिळाली. सगळ्या मुलांनी तरुणांनी मिळून मला संधी दिली. सगळ्यांनी डेटाने 160 गाव माझ्या मतदारसंघामध्ये, वाडी तांडे वस्त्या सगळ्या, आणि त्यात मी पहिल्यांदा 13,000 मतांनी निवडून आलो. पहिल्यांदा निवडून आलो 95ला, 94ला. <clears throat> आणि मग एकदा संधी मिळाली, मग 94ला आमदार झालो, पुन्हा 99ला निवडणुका, 99ला झालो, नंतर 2004ला पुन्हा निवडून आलो, 2009ला पुन्हा निवडून आलो, 2014ला पुन्हा निवडून आलो, 2019ला पुन्हा निवडून आलो, आता 2024ला पुन्हा निवडून आलो. तर 7 वेळा मी आमदार झालो. बघा, म्हणजे राजकारणात लोक म्हणतात की घरचा वारसा लागतो, पैसा लागतो, समाज लागतो, काही नाही. मी OBC आहे, अगदी गुजर समाजाचा आहे. माझ्या समाजाचे आजही का तालुक्यामध्ये 3,000 मतं नाहीत, त्यावेळेला 1000 असतील, 1,500 असतील 30 वर्ष 35 वर्षापूर्वी. पण आजही माझ्या समाजात 3-3.5 हजार मतं नाहीत. पण 7व्यांदा मी आमदार झालो, एकदा सरपंच झालो. माझी बायको 3 वेळा जिल्हा परिषद झाली सदस्य आणि 4 वेळा नगराध्यक्ष झाली. परवा तुम्ही ऐकलं असेल की ती पुन्हा बिनविरोध त्या ठिकाणी नगराध्यक्ष त्या ठिकाणी झालेली आहे. म्हणजे आम्ही दोन्ही मिळून 16 वेळा निवडून आलेलो आहोत, एकदाही आऊट न होता. कामाने माणूस मोठा होतो. असा माणूस कोणी म्हणतं जन्माने, कोणी म्हणतं याचे वडील इकडे, याच्या घरी एवढे कारखाने, याच्या घरी सूतगिरण्या, याच्या संस्था, काही नाही. जातीने नाही, धर्माने नाही, पातीने नाही, पैशाने नाही, माणूस कर्तृत्वाने मोठा, कामामुळे मोठा होतो. बंडू काका, तुमचा थोडा ट्रॅकच चुकला सुरुवातीपासून, नाही तर तुमचे 5वी 7वी टर्म असली पाहिजे होती. आता 57 वय. मी काकांना हळूच करून विचारलं, म्हटलं वय किती? तर म्हणजे 57. म्हटलं मग काय झालं, वाया गेलं ना सगळे.
पण मी सुरुवातीपासून संघाचा स्वयंसेवक होतो. आमची आयडिओलॉजी ठरलेली होती, माझी विचारधारा ठरलेली होती. मी कधी इकडे तिकडे बघितलं नाही, कधीच नाही. एका एक म्हणजे एकच. मधल्या काळामध्ये 20-25 वर्ष आम्ही सत्तेमध्ये नव्हतो. अनेक प्रलोभनं आलीत. माझ्या मतदारसंघातून मला तुम्हाला सांगितलं की अनेक काँग्रेसी आले सगळे, राणेसाहेबांपासून, रावटभाई गुजरातींपासून, RR पाटलांपासून, विलासरावांपासून, सगळ्यांचं मुख्यमंत्री काळ मी बघितला 35-40 वर्षात. अनेक प्रलोभनं दिली, तुला मंत्री करतो, तुला पालकमंत्री करतो, इकडे ये इकडे ये. म्हटलं काही संबंध नाही, काही संबंध नाही, मी या झेंड्यातच जाणार आहे. मला तुम्ही काहीही केलं तरी माझा काही संबंध नाही. पण सुदैवाने नंतर मग सरकार आपलं आलं 14मध्ये, त्यावेळेला मी मंत्री झालो. नंतर पुन्हा 19ला सरकार आलं, उद्धवजींनी थोडंसं गडबड केली, त्यामुळे मग ते हुकलं. पुन्हा 2.5 वर्ष मी मंत्री झालो. पुन्हा आता 24मध्ये पुन्हा मी त्या ठिकाणी मंत्री झालो. 3 टर्म मला मंत्रिपद मिळालं आणि जलसंपदासारख्या खात्याचा मी या ठिकाणी मंत्री झालो. हे सगळे नशिबाचे भाग असतात. पण मला वाटतं आपण आपल्या विचारधारेपासून ढळताच कामा नये. <clears throat> अनेक लोक आपण इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे. म्हणून मी काकांना विचारलं, म्हटलं काका तुमचा कितवा पक्ष आहे? काका म्हणे नाही, मी शिवसेनेत होतो, विचारधारा एकच आहे, एकच आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण त्या विचारधारेशी एकनिष्ठ असलं पाहिजे. काकांना मी सांगितलं की आता हे शेवटचं, आता कुठेच प्रवेश नाही इकडे तिकडे. काका बरोबर आहे ना? आता भाजप म्हणजे भाजप. आणि हा पक्ष असा आहे ना की एकदा तुम्ही या पक्षात आले की तुम्ही याला सोडू शकत नाही, विसरू शकत नाही. या पक्षामध्ये कर्तृत्वाने मोठी झालेली माणसं किती आहेत. आत्ता तुम्हाला रिसेंट उदाहरण देतो मोदीजींचं. आमच्यासारखे कार्यकर्ते अनेक आहेत, छोटे मोठे शाखेचे स्वयंसेवक, की आम्हाला पद मिळालं, आम्ही मोठी झालो. आम्ही मग महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वेळा निवडून आलेला माणूस आहे BJPमध्ये, 7 टर्म, सगळ्यात सिनियर आहे. म्हणजे वाटत नाही, माझं वय तेवढं नाही आहे, मी तरुण नाही काका, तुमच्या एवढा म्हातारा नाही आहे मी. <laughs> मी फक्त 40 वर्ष झाले निवडून येतोय बस, बाकी माझं वय खूप कमी आहे, बरोबर? मी सांगत नाही वय किती आहे म्हणून. पण आपल्या कर्तृत्वाने मोठी होणारी माणसं बघा. मोदीजींचं फक्त उदाहरण तुम्हाला सांगतो, सगळ्यात मोठं उदाहरण सांगतो. आमचे जाऊच द्या, आम्ही मंत्री संत्री संत्री जाऊ द्या, पण मोदीजी एक चहा विकणारा माणूस, एक कार्यकर्ता तरुण, रेल्वे स्टेशनवर मोदीजी केटली आणि कप घेऊन चहा वाटत. ही वस्तुस्थिती आहे, ही काही स्टोरी नाही आहे, गंमत नाही आहे. पण असा माणूस की जो रेल्वे स्टेशनवर गुजरातमध्ये चहा विकायचा, तो माणूस आज देशाचा पंतप्रधान 3 वेळा, गुजरातमध्ये मुख्यमंत्री 3 वेळा. सोपी गोष्ट नाही आहे, ही साधी गोष्ट नाही आहे. हे फक्त या पक्षातच होऊ शकतं, हे फक्त भारतीय जनता पक्षामध्येच होऊ शकतं. इथे परिवारवाद नाही आहे.
की माझे आजोबा काय होते, माझे वडील काय होते, मग पंडित जवाहरलाल नेहरू होते, मग इंदिरा गांधी होत्या, मग राजीव गांधी होते, मग सोनिया गांधी होत्या, मग राहुल गांधी आले. हे असं इथे नाही आहे. काहीकडे पवार साहेबांसारखं पण नाही आहे. पवार साहेब आहेत, मग आमच्या ताई आहेत, प्रियंका, आमच्या कोणत्या ताई, सुप्रिया ताई आहेत, असं इथे नाही आहे. इकडे ठाकरेंकडे बाळासाहेब होते, स्वर्गीय आमचे नेते, नंतर उद्धवजी आलेत, नंतर छोटे राजकुमार आलेत, चालल्या 3-4 पिढ्या. तुमचं काम असो नसो, पण तुम्ही त्या घरातले आहात ना, मग तुम्ही खूप मोठे आहात. बाकी काम करणारे, झिजणारे, मरणारे कार्यकर्ते बाजूला, त्यांचं वय 80-80 झालं पण त्यांना ते पद नाही, पण पद मात्र आमच्या घरच्या लोकांना. देशामध्ये अनेक अशा पार्ट्या आहेत, बिहारमध्ये बघा, उत्तर प्रदेश बघा, ओरिसामध्ये बघा, तामिळनाडूमध्ये बघा, सगळ्या ठिकाणी परिवारवाद. मी, माझा पोरगा, माझी पोरगी, माझा जावई, माझी सून, याशिवाय दुसरीकडे काही नाही. पण भारतीय जनता पक्षाचा एक पक्ष आहे की यामध्ये परिवारवादाला थाराच नाही. आपल्या कर्तृत्वाने, आपल्या नेतृत्वाने जो मोठा होईल तो सगळ्यात मोठ्या पदावर जाऊन बसेल. आणि म्हणून मोदीजीसारखा एक नेता आज आमच्या देशाचा पंतप्रधान झालेला आहे. अटल बिहारी वाजपेयी 45 वर्ष पार्लमेंटमध्ये होते, 45 वर्ष. तुम्ही ऐकलं का वाजपेयींचा कोणी मुलगा? ठीक आहे, त्यांचं लग्न झालं नव्हतं, त्यांचा कोणी भाऊ, त्यांचा चुलता, त्यांची बहीण कोणी राजकारणात आहे? कोणीच नाही. अडवाणीजी गेलेत, एवढे मोठे नेते आहेत, आता ते रिटायर झालेत, पण त्यांच्या घरचं कोणी आहे? मुरली मनोहर जोशी होतो, त्यांच्या घरचं कोणी आहे? मी तुम्हाला 25 उदाहरणं देईल, पण घरचं कोणीच नाही. गडकरी साहेब आहेत, त्यांच्या कोणी मुलाला पुढे आणलं, कोणी पुढे आलं नाहीच आहे. इथे असं नाही आहे, जो आपल्या कर्तृत्वाने मोठा होईल तोच पुढे जाईल. हे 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 फक्त या पक्षामध्येच होऊ शकतं, हे भाजपमध्येच होऊ शकतं. आणि आज आपण बघतोय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज देश कुठे चाललेला आहे, आपण किती वर चाललेलो आहोत. 2047 साली ज्यावेळेला आपल्या देशाला 100 वर्ष होतील त्यावेळेला आमचं स्वप्न आहे, या पक्षाचं स्वप्न आहे, मोदींचं स्वप्न आहे, आपल्या प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याचं, नेत्याचं स्वप्न आहे की हा देश जगामध्ये हा महासत्ता म्हणून राहील, एक नंबरचा राहील. अमेरिकेसारख्या राष्ट्राला महाराष्ट्राला सोडून हा त्याच्याही पुढे जाईल, हे आमचं स्वप्न आहे. देशभक्तीने प्रेरित झालेले कार्यकर्ते यामध्ये आहेत. स्वतः नाही, आधी राष्ट्र, मग पार्टी आणि मग स्वतः, या ध्येयाने प्रेरित होऊन आम्ही काम करतो आहोत. आणि म्हणून मित्र, या ठिकाणी ती वेळ दूर नाही की हा देश आता हळूहळू पुढे जाईल. मोदीजी ज्यावेळेला पंतप्रधान झाले, 11 वर्ष झालेत. आज 11 वर्षामध्ये किती बदल झाला आपल्याकडे. आज 11 वर्षामध्ये 11व्या नंबरवर आपली अर्थव्यवस्था होती, 11 वर्षामध्ये आता आपण चौथ्या नंबरवर आलेलो आहोत. आज आपण बघतात इन्फ्रास्ट्रक्चर कसं चाललेलं आहे, काय चाललेलं आहे. आता रोड बघितले आपण, पूर्वी रोड कसे होते, काय अवस्था होती रोडची 10 वर्षापूर्वी, रेल्वेची अवस्था काय होती, विमानतळ कुठे होते, आता 10 ठिकाणी विमानं पडतायत. रेल्वे ट्रॅक बघा तुम्ही, नवीन नवीन पडतायत.
किती फास्ट ट्रेन निघाल्या आहेत. जिथे 10 तास लागायचे ना तिथे 5 तासात आम्ही जातो आहोत. फॉरेनमध्ये जशा ट्रेन होत्या तशा आता इकडे निघालेल्या आहेत. सगळं बदललेलं आहे. कारखाने किती येत आहेत, आम्ही स्वयंभू होतो आहे. परवा HLला आम्ही त्या ठिकाणी गेलो, ओझरला राजनाथ सिंगजी आले होते. फायटर जेट जे आम्ही रशियाकडून घेत होतो, अमेरिकेकडून घेतो, ते आता आमच्या देशात बनायला लागलेत. आम्ही ते बनवतो आहोत. सगळ्या बंदूकसाठी रिव्हॉल्वर बनत नव्हती, आता आम्ही सगळ्या प्रकारच्या गन बनवतो आहोत, रणगाडे बनवतो आहोत. सगळ्या क्षेत्रामध्ये आम्ही स्वयंपूर्ण होत चाललेलो आहोत. आणि म्हणून हा देश मोदीजीच्या नेतृत्वाखाली खूप पुढे चाललेला आहे. आणि ती वेळ, तो काळ दूर नाही की काही येत्या वर्षामध्येच आम्ही या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ होऊ, महासत्ता होऊ, सुपर पॉवर होऊ. हे फक्त मोदींच्या नेतृत्वात, भाजपच्या नेतृत्वामध्येच होणार आहे. आणि म्हणून आपण एका काका अतिशय चांगल्या पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. अतिशय चांगली संधी आहे. आपल्यामध्ये ते सगळे गुण आहेत. इथे काय राजकारणामध्ये असं काही नाही 57 झाले म्हणजे 58 वर्षी रिटायर व्हा का 60व्या वर्षी रिटायर व्हा. आता तर तरुणपण आहे तुमचं राजकारणातलं. 57 वय म्हणजे 60 वय म्हणजे राजकारणातलं तरुण. आणि म्हणून मला वाटतं की आपल्याला भरपूर पुढे संधी आहे. त्या संधीचा निश्चित आपण फायदा करावा. पक्षाशी एकनिष्ठ राहा, चांगलं काम करा. आपल्यात तो गुण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी आपल्याला आमच्या सर्वांच्या वतीने मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण ज्या ज्या मागण्या केल्या त्या सगळ्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. तुम्ही त्याची काळजी करू नका. अजूनही काही असेल तुम्ही मला तेही सांगा, त्यात कुठेही आम्ही कमी पडणार नाही. एवढीच ग्वाही मी आपल्याला देतो. 10 वाजून गेलेले आहेत, बोलायचं तर मला 1 तासभर होतं तुमच्याशी, पण काका तुम्ही जास्त वेळ घेतला त्यामुळे मला वेळ कमी पडला. आपल्या सर्वांचे पुन्हा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. काकांचं या पक्षामध्ये खूप खूप स्वागत या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
हॅलो.
बोला.
त्यानंतर काही पक्षप्रवेश आहेत त्यांना मी नंतर बोलवणारच आहोत, कृपया त्यांनी जायचं नाही आहे.
आता जाऊ द्या, पुढच्या कार्यक्रमात तुमच्या नावाने.
त्यानंतर फक्त साहेबांना विनंती 5 मिनिटं. मदन सर टिंगरी वारकरी संस्था असतील, ताराबाई दिलीप दळवी, दिलीप सखाराम मराठा विद्याप्रसाद चिटणी यांची सहचारिणी, जफरबाई मिर्झा मालेगाव, चिंचावडचे सर्व नागरिक, आरिफभाई पठाण, राजू टेलर, सलमान शेख आणि मौलाना राजू शेख व सर्व कार्यकर्ते, त्यानंतर जोडगेचे सर्व कार्यकर्ते, गौरी दीपक सोनार हिने काका आणि महाजन यांचं पेन्सिल स्केच तयार केलेले. कृपया मी आता पाटण्याचे कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी यायचे, ज्यांचा ज्यांचा मी नाम उल्लेख केला, मदन सर टिंगरी, मुंगसे, मुंगशाचेही ग्रामस्थ लवकर या. त्यानंतर चिंचावडचे ग्रामस्थ, त्यानंतर जफरभाई मिर्झा मालेगाव, आरिफभाई पठाण, राजू टेलर, सुलमानभाई शेख, त्यानंतर परशुराम तुळशीराम आहिरे आरई, माजी सभापती पंचायत समिती बागलान, हेही भाजप प्रवेश या ठिकाणी करतायत.
अब्दुल रहमान शेख आणि त्यांचे सर्व सहकारी हे या ठिकाणी पक्षप्रवेश करतायत. कृपया त्यांनी त्या ठिकाणी पक्षप्रवेश करायचा आहे.